यंदा गणेश चतुर्थीला गुरुजींची मदत न घेता आपल्या घरी स्वतःच्या हाताने गणपती बाप्पा बसवायचे असतील तर ते आपण सोप्या पद्धतीने कसे बसवू शकतो याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंचांगानुसार आपल्याला अशी माहिती मिळते की गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना करण्यासाठी आणि अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या शुभ मुहूर्ताची गरज लागत नाही. संपूर्ण दिवस हा जो असतो तो अतिशय शुभ असतो. फक्त गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना जी आहे ती आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. फक्त सूर्य मावळण्याच्या वेळेला आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना जी आहे ती आपल्या घरामध्ये करायची नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी जिथे गणपती बाप्पा आपल्याला बसवायचा आहे त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि आपल्याला जी काही सजावट करायची आहे ती सुद्धा आपल्याला अगोदरच तयार करून ठेवायची आहे. त्याचबरोबर पूजेसाठी लागणारे जे काही साहित्य असेल त्याची सुद्धा जुळवाजुळव तुम्हाला या ठिकाणी करून ठेवायची आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही पूजेला बसाल तेव्हा तुम्हाला मधूनच उठून जावं लागणार नाही. त्यानंतरची गोष्ट म्हणजे की पार्थिव गणेशाची नवीन मूर्ती, पार्थिव म्हणजेच गणेश मूर्ती आणल्यानंतर कपड्याने झाकून आणायची असते. पार्थिव म्हणजे मातीचा असतो. त्यानंतर मूर्ती झाकून आणताना एखादा नवा कोरा किंवा स्वच्छ कपडा जो आहे तो तुम्ही ते मूर्तीवरती झाकून ठेवू शकता. जोपर्यंत आपण पूजा करत नाही, प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत मूर्तीवरचा कपडा जो आहे तो तुम्हाला अजिबात काढायचा नाही आहे. छोटीशी गणेश मूर्ती जरी घ्यायची असेल तरीसुद्धा तुला कपड्याने झाकून घ्यावी. त्यानंतर आपल्याला पूजेसाठी लागणार आहे कलश आणि हा जो कलश आहे तो आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे. तो तुम्ही तांब्या कोणत्याही तांब्या पितळेचा किंवा चांदीचा घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे गंध वगैरे आहेत ना ते वेगवेगळ्या पद्धतीने एका वाटीमध्ये गंध, हळद, कुंकू हे ओलं करून ठेवायचं आहे. आणि आपल्याला बघा हे जे गंध आहे जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा आपल्याला कामामध्ये येईल. त्याचबरोबर कोरडा हळदी कुंकूसुद्धा या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे आहे. गुलाल, चंदन, त्यानंतर तांदूळ, पंचामृत, जानवे, त्याच्यानंतर विड्याचं पान, कापसाचं वस्त्र, हळकुंड, बदाम, खारी, खोबरं यांचा समावेश करावा. त्यानंतर एक रुपयासुद्धा लागतो, तो दक्षिणा म्हणून आपण ठेवू शकतो. म्हणजे संपूर्ण विडा जो काही ठेवला जातो तो आपण दक्षिणा स्वरूपामध्ये देवाला अर्पण करत असतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांना मोदक आवडतात, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला मोदकसुद्धा तयार ठेवायचे आहेत. त्यानंतर एकवीस पत्री वेगवेगळ्या झाडांच्या, मुख्य म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण या पानांमध्ये तुळशीचं पानसुद्धा आपण गणपती बाप्पांना ठेवू शकतो. त्याच्यानंतर एकवीस पदरी किंवा सोळा पदरी दुर्वा, आघाडा यांची एकत्र करून माळ करावी. त्यानंतर जर तुमच्याकडे आघाडा मिळत नसेल तर दुर्वांची जुळी केली तरीसुद्धा चालेल. तुम्ही पूजेमध्ये दोन्हीपैकी काही वापरू शकता. त्यानंतर वाती लागतील तुम्हाला, त्याच्या त्या वाती ते समईसाठी काडवाती लागतात, मग तुपाची वा वाती घालून तयार ठेवायची असेल, त्याचबरोबर हात पुसण्यासाठी एखादा कपडा किंवा रुमाल ठेवायचा. त्यानंतर आसनाचा कपडा जो असतो तो देवासाठी आसन वेगळं आणि आपल्याला वेगळं आसन. त्यानंतर आपण देवांना अभिषेक करून झाल्यानंतर हात पुसण्यासाठी एखादा स्वच्छ रुमाल किंवा कपडा जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर फुलांचा हार, त्यानंतर बाहेरून जर तुम्हाला मिठाई आणायची असेल तर तीही तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर फु वाहण्यासाठी गणपती बाप्पांना फुलं घेऊ शकता. त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्ही कोणत्याही एक प्रकारची पाच फळं घेऊ शकता किंवा वेगवेगळ्या पा पाच प्रकारची फळंसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर सजावटीमध्ये रांगोळी काढून घ्यावी, देवघरातली घंटी, तांब्यामध्ये पाणी एखादं जास्तीचं घ्यायचं म्हणजे जे ते पाणी जे आहे ते आपल्याला अभिषेकासाठी किंवा इतर कामांसाठी ते आपल्याला पूजेच्या वेळेस मदतीत येईल. त्यानंतर थोडंसं तूप जे आहे ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. आरतीसाठी कापूर, दिवा प्रज्वलित करण्यासाठी माचीस, एक लाल पिवळ्या रंगाचा धागा ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो किंवा कलावा म्हणतो, तो आपण जेव्हा कलश स्थापन करतो, नारळ ठेवतो ना, पूजा मांडायला बसणार आहोत त्यावेळेस तुम्हाला ते तुम्ही त्याला गुंडाळू शकता, तो जो कलावा आहे तो. त्यानंतर स्वतःला बसण्यासाठी जसं मी सांगितलं की स्वतःला बसण्यासाठी आसन या ठिकाणी तुम्ही बेडशीट घेऊ शकता किंवा त्यानंतर जर पुरुष पूजा करणार असाल तर डोक्यावरती रुमाल किंवा टोपी, त्यानंतर स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा चंदनाचा गंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जी पूजा आहे ना ती पूजा करायची आहे. जर महिला असतील तर महिलांनी साडी नेसलेली असेल तर तिने डोक्यावरती पदर घ्यावा किंवा ड्रेस असेल तर ओढणी घ्यावी. आपल्या कपाळाला हळदी कुंकू गंध लावून त्यानंतर पूजेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आणि सर्वप्रथम पूजा जी आहे ती आपल्या दिव्याची पूजा करून आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजेला सुरुवात करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुल व्हायचं आहे आणि नमस्कार करून अशा पद्धतीने दिवा लावून आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. गणेश चतुर्थीला बघा गणपतीची स्थापना करून अनंत चतुर्दशीला जसं गणपती बाप्पांचं आपण विसर्जन करतो, म्हणजेच पार्थिव शिव गणपती बाप्पांचं जे आपण विसर्जन करत असतो ते दीप प्रज्वलन केल्यानंतर आपल्या कुलदेवतांना, इष्टदेवतांना म्हणजेच काय सर्व देवी देवतांचे स्मरण करायचे, जेणेकरून आपलं जे कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पडतं, कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. त्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातावर चिमूटभर तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजेच अक्षता ठेवायचे आहेत, एखादं फूल ठेवायचं आहे आणि तुम्हाला डाव्या हाताने उजव्या हातावरती थोडंसं, तळ हातावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुम्हाला मी जे सांगते ते तुम्हाला मंत्र म्हणायचं आहे. त्यानंतर ओम श्री गणेशाय नमः, इष्टदेवताभ्याय नमः, श्री कुलदेवताभ्याय नमः, श्री महाग्रामदेवताभ्याय नमः. त्यानंतर मातृपितृदेवो भव. त्यानंतर ते पाणी जे आहे ते पाणी तुम्हाला तांबणामध्ये सोडायचे आहे. त्यानंतर आपल्याला आचमन करायचं असतं. बघा, आचमन आपल्याला हे तीन वेळा करायचं असतं. प सुरुवातीला आपल्याला तीनदा आहे ना ते पाणी प्यायचं असतं आणि चौथ्यांदा जे ते पाणी आहे ते पाणी तुम्हाला तामणामध्ये सोडायचं असतं. त्यावेळेसुद्धा आपल्याला काही मंत्र म्हणायचे असतात. तर सुरुवातीला डाव्या हाताने आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचे आहे तुम्हाला, ओम केशवाय नमः. त्यानंतर ते पाणी प्यायचे. त्यानंतर पुन्हा तळहातावरती पाणी घ्यायचे आणि पुन्हा तुम्हाला मंत्र म्हणायचं, ओम नारायणाय नमः. त्यानंतर पुन्हा पाणी पिऊन घ्यायचं आणि तिसऱ्यांदा तुम्हाला पुन्हा तुमच्या उजव्या तळहातावरती पाणी घ्यायचं आणि ओम माधवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि ते सुद्धा पाणी तुम्हाला या ठिकाणी प्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या डाव्या हाताने तुम्हाला उजव्या तळहातावरती पाणी घ्यायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम गोविंदाय नमः असं म्हणायचं आहे आणि ते पाणी जे आहे ते खाली तामणामध्ये तुम्हाला सोडून द्यायचं आहे. या पूजेसाठी बघा आपण सर्व देवी देवतांना आवाहन करत असतो. त्यांच्या माता माता पार्वतीचं स्मरण करायचं. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये काय करायचं की थोड्याशा अक्षता, फूल आणि एखाद्या पळीमध्ये टाकायचं. त्याच्यामध्ये आपल्याकडून हे जे करत असतो त्यावेळेस आपल्याकडून संकल्पसुद्धा होऊन जातो. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला वेगळा संकल्प करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. त्यानंतर आता तुम्हाला कलश भरून घ्यायचा आहे. कलशासाठी तुम्ही जो तांब्या निवडलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला मधोमध कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. नेहमी स्वस्तिक हे तुम्हाला पूर्ण स्वरूपात काढायचं आहे. पूर्ण म्हणजेच काय, त्याचे जे चारही बाजू आहेत त्या आतमध्ये त्या टिपके बिंदू देतो आपण, त्या बिंदू ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि रिद्धी सिद्धीच्या त्या ज्या दोन रेषा असतात त्या दोन रेषा तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हळदी कुंकवाचे पाच ठिपकेसुद्धा देऊन तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्याच्यानंतर कलशामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे. त्याच्यामध्ये हवं तर तुम्ही थोडंसं गुलाब पाणीसुद्धा टाकू शकता किंवा स्वच्छ पाणी भरलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, थोड्याशा अक्षता आणि एखादं फूल टाकायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण तांब्या पकडतो ना तिथे लाल पिवळ्या रंगाचा जो कलावाचा धागा मी सांगितला होता तो रक्षासूत्र जो आहे तो तुम्ही नारळ ठेवल्यानंतर तिथे बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर नारळ जो घ्याल ना तो तुम्हाला पाण्याने भरलेला असावा आणि त्याची शेंडी जी आहे ती वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने तो आपल्याला कलशामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर त्या नारळावरती तुम्हाला कुंकवाचा गंध लावून घ्यायचा आहे आणि ओम कलश देवताय नमः असा म्हणून मंत्र म्हणून तुम्ही जो कलश आहे तो गणपती बाप्पांच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला स्थापन करू शकता. आणि स्थापन करताना कलशाच्या खाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणजे ते त्यांचं आसन होऊन जाईल. आणि हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मोठ्याने तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्हाला येत नसेल तर तुम्ही कलश स्थापना जरी म्हटलं तरीसुद्धा चालेल. किंवा कलश स्थापना ही बघा या व्रताची मेन पायाभरणी आहे, तेव्हा तुम्ही मोठ्याने श्री गणेशाय नमः हा हे मंत्र जरी म्हणालात तरीसुद्धा चालेल. पण पूजा ज्यावेळेस बघा कुठल्याही देवीदेवतांची आपण करत असतो त्यावेळेस त्या देवीदेवतांचं नामस्मरण हे आपल्याला केलं पाहिजे. म्हणजेच काय, आपलं जे मन आहे ते इतरत्र भटक भटकणार नाही आणि आपलं मन जे आहे ते पूर्ण पूजेमध्ये रमून जाईल. त्याप्रमाणे तुम्हाला हे कलश स्थापन करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा जसं मी सांगितलं की तुम्ही देवाच्या समोर उजव्या डाव्या कुठल्याही बाजूला तुम्ही हा जो कलश आहे तो ठेवू शकता. त्यानंतर पुढचा विधी म्हणजे आपल्या देवघरातली जी छोटीशी गणपती बाप्पांची मूर्ती असते तिलासुद्धा आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि ती मूर्तीऐवजी तुम्ही एक रुपयाचं नाणं किंवा सुपारी घेऊन अभिषेक घातलं तरीसुद्धा चालेल. आणि हे स्नान घालताना तुम्हाला सुरुवातीला पाण्याने, पंचामृताने, त्याच्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे आणि मंत्र म्हणायचे. पाण्याने जेव्हा घालत असाल तेव्हा तुम्हाला म्हणायचं आहे की शुद्धोदक स्नानम, त्यानंतर पंचामृताने घालत असताना पंचामृत स्नानम, त्याच्यानंतर पुन्हा पाण्याने घालत असताना शुद्धोदक स्नानम असे म्हणत तुम्हाला अभिषेक जो आहे तो करायचा आहे. त्याच्यानंतर जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती मूर्ती तुम्हाला स्वच्छ कपड्याने किंवा पुसून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना हळदीचा, कुंकवाचा, चंदनाचा गंध लावायचा आहे. कारण गणपती बाप्पांना हळदी कुंकू चालतं, त्यामुळे आपण गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये हळदी कुंकवाचा वापर जो आहे तो करू शकतो. त्यानंतर बघा का तुम्हाला काय करायचं, मध्ये मग थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती गणपती बाप्पांची ही जी मूर्ती आहे ती मूर्ती तुम्हाला स्थापन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी पार्थिव गणपती बाप्पांची बघा मूर्ती आहे त्या मूर्तीला आपण अभिषेक करू शकत नाही किंवा स्नान घालू शकत नाही, कारण ती आपण एका जागेत ठेवल्यानंतर तिला आपण दहा दिवस हलवू शकत नाही. तर मग या ठिकाणी जी आपली गणपती बाप्पांची छोटी गणेश मूर्ती पूजेमध्ये ठेवलेली आहे तिला आपण दररोज स्नान घातलं, अभिषेक घातलं तरीसुद्धा चालतं. फक्त जी गणपती बाप्पांची पार्थिव गणपती बाप्पांची मूर्ती आहे तिला आपल्याला दहा दिवस, जितके दिवस दहा दिवस, कोणाच्या घरी पाच दिवस, सात दिवस असतात, तुम्हाला ती मूर्ती जी आहे त्या ठिकाणी हलवायची नसते. एकदा का आपण गणपती बाप्पांची स्थापना केली तर ती जी गणपती बाप्पांची मूर्ती असते ती विसर्जन होईपर्यंत तिला हलवायचं नसतं. हा जो नियम आहे तो तुम्हाला दहा दिवस म्हणजे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तोपर्यंत तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हा जयघोष तुम्हाला करायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या मुखावरचा जो काही कपडा आहे तो कपडा तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपण तांदूळ आणि स्वस्तिक काढून घेतलेला आहे त्या जागेवर आपल्याला गणपती बाप्पांची व्यवस्थितपणे मूर्ती स्थापन करायची आहे. ही मूर्ती बघा मातीपासून बनवलेली असते, त्यामध्ये आपल्याला मूर्तीमध्ये जिवंतपणा यावा म्हणून आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती बसवल्यानंतर फुलांवरती फुलांनी तिच्यावरती पाणी शिंपडायचं आहे आणि दुर्वामध्ये दुर्वा जी आहे ती तुपामध्ये बुडवायची आणि ती गणपती बाप्पांच्या डोळ्यांना स्पर्श करायची आहे. त्यामुळे तुम्हाला एक किंवा दोरवाची जुडी घेऊ शकता आणि त्याने तुम्ही थोडंसं तूप जे आहे ते गणपती बाप्पांच्या डोळ्यांना लावू शकता. त्यानंतर तुम्हाला जो आहे ना जे काय आपण नैवेद्याचं वगैरे घेतो ते सगळं घेतलेलं ते गणपती बाप्पांना या ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. बघा ग जे जानवं असतं ना, जानवं मात्र तुम्हाला गणपती बाप्पांना या ठिकाणी आवर्जून अर्पण करायचे. त्यानंतर अलंकार म्हणून आपण कापसाचे वस्त्र घेतलेले आहे हे सुद्धा गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहे. हळदी कुंकू लावलेलं वस्त्र नसेल तर त्याऐवजी तुम्ही बाप्पांना अक्षता वाहिली तरीसुद्धा चालेल.
आणि पाय गणपती बाप्पांच्या पायाजवळ वस्त्र म्हणून थोड्याशा अक्षता ज्या आहेत त्या तुम्ही अर्पण करू शकता. जानवं कोणाकडे जानवं असतं, कोणाकडे नसतं, तर त्यांनीसुद्धा बघा जानवंसुद्धा हे सुद्धा एक वस्त्रच असतं, त्यामुळे त्यांच्यासाठी गण देवांसाठी हे एक प्रकारचं वस्त्रच होऊन जातं. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकवाचा गंध लावायचा आहे, थोड्याशा अक्षता ज्या आहेत त्या लावायच्या आणि तुमच्या मुखामध्ये हे करत असताना जसं मी सांगितलं तसं तुम्हाला श्री गणेशाय नमः असं म्हणतच गणपती बाप्पांची ही जी पूजा आहे ती पूजा तुम्हाला करायची आहे. कारण आपलं मन जे आहे ते इतरत्र भटकू नये, त्यामुळे हे आपल्याला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना जो आहे तो तांबूल अर्पण करायचा आहे. त्यानंतर दक्षिणा म्हणून तुम्ही गणपती बाप्पांना तांबूल वगैरे जे आहे ते अर्पण करू शकता. त्यामध्ये विड्याची पानं, त्याच्यावरती खारीक, बदाम, सुपारी, खोबरं, एक रुपयाचे नाणं, त्याच्यानंतर हे जे काही तुम्ही नैवेद्यासाठी फळं आणलेली असतील ना ती फळं त्या ठिकाणी तुम्हाला अर्पण करायची आहे. दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. आणि सर्वात प्रिय अशी गणपती बाप्पांना बघा दुर्वा जास्वंदीचं फूल आहे, ते तुम्ही एक जुडी एकवीस जुडी तुम्हाला जितकं शक्य होईल तितक्या स्वरूपामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर हे जे मंत्र आहेत ते प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही अर्पण कराल ते नैवेद्य अर्पण करताना नैवेद्यम समर्पयामी म्हणायचे, फुलं अर्पण करताना पुष्पम समर्पयामी असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पांची ही जी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा या दिवशी गणपती बाप्पांसाठी बरेच जण आपल्या घरामध्ये पुरणपोळीचं सुद्धा नैवेद्य बनवतात, कोणी लाडू बनवतात, कोणी काही बनवतं. जे काही तुम्ही नैवेद्य बनवलेलं असेल ना तो नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांना दाखवण्यापूर्वी तिथे ठेवण्यापूर्वी पाण्याचा तुम्हाला चौकोनी मंडल काढून त्यावरच हे नैवेद्याचं ताट जे आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. आणि ते ठेवून झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्याच्या भोवती तीन वेळा पाणीसुद्धा फिरवायचं आहे. आणि अतिशय हृदयाच्या अंतःकरणापासून आणि मनापासून मी तुम्हाला हा जो नैवेद्य आहे ना तो माझ्या अगदी भक्तिभावाने अर्पण करत आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करा. आणि माझा हा जो नैवेद्य आहे तो मी जसा बनवलेला आहे तो नैवेद्य तुम्ही गोड मानून घ्या असं तुम्हाला गणपती बाप्पांना म्हणायचं आहे. आणि गणपती बाप्पांना तो जो नैवेद्य आहे तो नैवेद्य तुम्हाला अर्पण करून घ्यायचा आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला सांगितलंच मी नैवेद्य अर्पण करताना नैवेद्यम समर्पयामी म्हणजे कुठलीही जी गोष्ट आपण बाप्पांसाठी करत असतो, अर्पण करत असतो, त्यावेळेस प्रत्येक वेळी तुम्हाला त्या त्या शब्दांचा उच्चार करत ही पूजा जी आहे ती करायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आरत्या करून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पा हे देवी पार्वतीचे पुत्र आहेत, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही दुर्गे दुर्घट बारी दे देवीची आरती म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही ह्याची म्हणू गणपती बाप्पांची आरती म्हणू शकता. त्याच्यानंतर घालीन लोटांगण वंदीन चरण ही आरती म्हणू शकता. किंवा तुम्हाला कुठल्या ज्या आरत्या म्हणायच्या असतील, लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा हे सुद्धा तुम्ही म्हणू शकता. शंकराची, पार्वतीची, गणपतीची, दत्तांची कोणत्याही आरत्या तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. त्यानंतर बघा हे करा काय आरत्या घालून झाल्यानंतर तुम्हाला स्वतःभोवती प्रदक्षिणा घालून गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये एकच प्रदक्षिणा घालण्याला महत्त्व आहे. त्यामुळे ही प्रार्थना म्हणून झाली की तुम्हाला आपल्या देवाकडे प्रार्थना करायची आहे आणि आपल्या हाताने आपल्या घरातल्या सर्व सदस्यांना तो जो आरती आहे ती आपल्याला द्यायचा आहे आणि जो नैवेद्य बनवलेला असतो तो प्रसाद जो आहे तो आपल्या घरातील सर्वांना वाटून द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांची दररोज रोजच्या रोज तुम्हाला द जोपर्यंत बाप्पा तुमच्या घरामध्ये आहे तोपर्यंत तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना जी तुम्ही अर्पण केलेली सुकलेली फुलं वगैरे आहेत ती तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये काढून ठेवू शकता आणि ज्यावेळेस गणपती बाप्पांचं विसर्जन कराल त्यावेळेस तुम्हाला हे विसर्जित करायचं आहे किंवा मग त्याचं काय करता येईल हे मी तुम्हाला नक्की त्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ आणून तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा घरच्या घरी कशी करावी याबद्दलची माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.